आदरणीय ग्राहकतीर्थ बिंदुमाधव जोशी यांना वंदन करून करवीर निवासी आई अंबाबाईच्या चरणी वंदन, ग्राहक देवता लक्ष्मीनारायण आणि ग्राहक पंचायतीचं दैवत स्वामी विवेकानंद, मंचावरील सर्व महानुभाव व्यक्ती आणि पुढे स्थानपन्न झालेली माझे सर्व साधक बंधू भगिनी मित्रो, आज या ठिकाणी काल उद्घाटन सत्र या ठिकाणी संपन्न झालं. आपण सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात. खऱ्या अर्थानं तुमच्या पायाचं तीर्थ घेणं योग्य राहील, कारण साधक माझा कार्यकर्ता हा संस्थेचा मुख्य कणा असतो आणि संस्थेच्या कार्यकर्त्याच्या जोरावरती संस्था कार्यरत असते. जेव्हा कार्यकर्ता प्रामुख्याने त्याच्या कार्यपद्धतीनं कार्यरत राहतो आणि तो कुठल्या कार्यपद्धतीनं राहावा त्यासाठी संस्थेची काही उद्दिष्ट तत्त्वज्ञान आपल्याला असणं, ज्ञात असणं आपल्याला आवश्यक आहे. म्हणून ग्राहक पंचायत महाराष्ट्राचं तत्त्वज्ञान काय आहे? तर मित्रांनो, ग्राहक पंचायत महाराष्ट्र केवळ ही संघटना नव्हे तर एक शोषणमुक्त समाज निर्मितीचा, ग्राहक हित संवर्धनाचा हा एक जीवनव्रत मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक परिवार म्हटलं जातं याला. हा परिवार आहे माझ्या संस्थेचा. या संस्थेच्या परिवारामध्ये कुठल्याही प्रकारचा आदेश निघत नाही, कुठल्याही प्रकारच्या सूचना निघत नाही, परंतु माझा कार्यकर्ता माझा व्रतधारी कार्यकर्ता आहे. म्हणून असं म्हटलं जातं की देव देवळात नाही तर समाजातील अडल्या नडलेल्या माणसात तो शोधा. हवं ते त्याला काय हवं आहे, काय नको आहे, ही खरी ईश्वर सेवा आहे मित्र. आणि असं क्षेत्र श्री क्षेत्र रामेश्वर येथे सांगणाऱ्या स्वामी विवेकानंदांना संघटनेचे अधिष्ठान मानलेले आहे. स्वामींना का अधिष्ठान मानले आपण, हे देखील आपल्या कार्यकर्त्याला ज्ञात असणं सर्वात महत्त्वाचं कारण आहे. आणि नारायण असे विश्वी त्याची पूजा करीत जावी, कोणीतरी कष्ट व्हावी आपुली काया. या तत्व कार्यप्रणालीचे जीवनव्रत घेतलेल्या आधुनिक काळातील सज्जनाची टीम म्हणजे ग्राहक पंचायत महाराष्ट्र. शिवभावे जीवसेवा हा स्वामी विवेकानंदाचा उपदेश चळवळीच्या कार्यकर्त्यासाठी मूलमंत्र आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी कसं काम करावं, काय रचना आहे, काय तत्त्वज्ञान आहे, कशा पद्धतीनं काम करतो, कार्यकर्ता कसा घडला जातो, मग माझ्या संस्थेची काही तत्वनिष्ठ मूल्य वर्धित काही संकल्पना आहे का? तर हो, नक्कीच. ग्राहक पंचायत महाराष्ट्र केवळ कंझ्युमर मुवमेंट नव्हे तर ग्राहकांनी ग्राहकासाठी, देशासाठी चालवलेली एक लोकयात्रा आहे. या लोकयात्रेमध्ये माझे साधक सर्व सामील होतील, गावागावामध्ये पोचतील, कान्याकोपऱ्यामध्ये पोचतील आणि या लोकयात्रेच्या माध्यमातून समाजाचं शोषण निर्मितीचं काम खऱ्या अर्थानं माझा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही. ग्राहक पंचायतीच्या आदरणीय ग्राहक बिंदुमाधव जोशींनी भारतीय शास्त्र ग्रंथावर आधारित ग्राहक पंचायतीच्या तत्वाचे बीजारोपण केलेलं आहे. ते आम्हाला सेवा वस्तू कमी किमतीत तर फुकट तर मुळीच नको आहे. शासनाच्या कार्यपद्धतीमध्ये माझा कार्यकर्ता अतिशय निक्षून आणि स्पष्ट वक्तपणे सांगेल की कुठल्याही योजना फुकटमध्ये तर मुळीच नको आहे, म्हणजे कमी किमतीत तर नकोच नको, पण फुकट तर मुळीच नको आहे. ही सगळ्यात मोठी माझ्या कार्यकर्त्याची भूमिका असणं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. म्हणून आपण अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. अनुचित व्यापार प्रथा संपावी आणि शोषणमुक्त समाजाची मांदियाळी निर्माण व्हावी ही भावना ग्राहक पंचायत संघटनेच्या कार्यामागे निश्चित असणं महत्त्वपूर्ण आहे, अनिवार्य आहे. संकल्पना आदरणीय ग्राहक बिंदुमाधव जोशींनी आपल्याला दिलेली आहे. मी असं म्हणेल की नाना आपल्याकडे बघून अरे वा वा काय छान चाललंय, छान छान किती उत्तम चाललंय, माझे साधक कसे काम करतायत ते आनंदाने तुमच्याशी बोलतायत. मित्र, तुम्ही माना किंवा नका मानू, जी अध्यात्मातली विचार धुरीण माणसं, समाज राष्ट्रदेवोभव उक्तीनं जन्माला आलेली माणसं, ही अतिशय निरपेक्ष शुद्ध चारित्र्य संपन्न असणारं हे दैवत्व देवत्व हे आपल्या सभागृहामध्ये कुठल्या ना कुठल्या अनुरेणूच्या माध्यमातून ते सभागृहामध्ये माझ्याशी चर्चा करतायत, ते बघतायत, बोलतायत, ऐकतायत. मित्रांनो, अंगावर शहारे येण्यासारख्या गोष्टी आहेत. किती छान वाटतंय, समाधान वाटतंय. आपण कोणाची बरोबरी नक्कीच करू नये हे कार्यकर्त्यांनी जाणलं पाहिजे. अरे तो त्याच्या कार्यपद्धतीनं काम करतोय, तो त्याच्या जागेवरती मोठा आहे, म्हणून त्यांनी काय केलं म्हणून मी करावं का? नक्कीच नाहीये. परंतु आपण देखील आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तमोत्तम सेवा, उत्तम उत्तम कार्य, उत्तम उत्तम कामाची प्रगती आपण आपापल्या क्षेत्रामध्ये नक्कीच करावी. कारण आपण आपलं काम ज्यावेळेस आपल्या कामावरती आपण फोकस करतो, कोण काय करतं याच्याकडे दुर्लक्ष द्या, कोण काय म्हणतं याच्याकडे दुर्लक्ष घ्या. अहो, ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान हे कुणासाठी सांगितलंय? वांगल्यासाठी सांगितलंय. चांगल्याला तर चांगलं कोणीही म्हणतो. आईला दोन मुलं असतात, एक चांगलं असतं, एक वांगलेलं असतं. जर आपणच त्याला वाईट म्हटलं तर त्याला अख्खं जग वाईट टाकेल. म्हणून माऊलीनी देखील पसायदानामध्ये अतिशय उत्तम पद्धतीचं व्यूहरचना आणि रचनात्मक त्यामध्ये मांडले मांडणी केलेली आहे. आताच कासळीकर सरांनी एक उत्तम पद्धतीचं पसायदानावरती त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. मग माझा कार्यकर्ता कसा असावा, माझी संघटनेची काही तत्वज्ञान काय आहे, म्हणून याला म्हटलं जातं आसक्ती विरहित उपभोक्ता. ईशा वाक्य उपनिषदात पहिलाच मंत्र आहे, तेन तक्तेन भुंजिता, आम्हाला अस्ति विरहित उपभोगाची शिकवण देतो. या मूळ तत्वावर ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे तत्वज्ञान उभं आहे. आपलं तत्वज्ञान कशावरती उभं आहे, आपण काय केलं पाहिजे, या व्यूहरचनेतून माझा साधक घडला पाहिजे, माझा कार्यकर्ता उभा राहिला पाहिजे. समाजाला ज्यावेळेस एखादी शिकवण आपण देतो तो आपण स्वतः त्याचं आत्मपरीक्षण करणं पाहिजे, आपण आत्मज्ञानी झालं पाहिजे. त्याचा ज्ञानाचा वापर उत्तम उत्तम पद्धतीनं केला तर समाजाला देखील आपली उत्तम पद्धतीची जोड आणि उत्तम पद्धतीचं काम नक्कीच आपण करू शकतो. या संस्थेमध्ये काय मग आणखी कुठलाही पंथ, धर्म, जात, राजकीय मतभेद न ठेवता समाजातील पडलेल्या लढलेल्या मनस्रूपी भगवंताला ओळखणं, त्याची सेवा करणं म्हणजेच माझ्या ग्राहक हिताचं संरक्षण. ही सृष्टी पंचमहाभूताची बनलेली असून आमचे शरीर हे त्याचं आकाश, वायू, अग्नी, आप व पृथ्वी या पंचमहाभूताची निर्मिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. किती सुंदर आहे रचना. कशा पद्धतीनं आपण हे काम केलं पाहिजे, काय स तत्वज्ञान आहे आपलं खरंच. म्हणून म्हटलं जातं एक अर्थव्यवस्थेचे पंचप्राण, दोन ग्राहक अर्थपुरुषाची अर्थकुंडलिनी, तीन संवाद समन्वय ग्राहक कल्याण, या चार सूत्रीची कार्यपद्धतीवरती हा आयाम घेऊन ही संस्था कार्यरत आहे. संस्थेचं कार्यपद्धती कशी आहे, कुठल्या रचनेतून काम करतोय आपण, म्हणून म्हटलं जातं ग्राहक देवो भव हा भाव आम्ही आमच्या बोधचिन्हा धारण केलेला आहे. आमची हृदयस्थ भावना राष्ट्रदेवो भव अशी आहे. आमची जन्मभूमी ही आमची माता आहे, आमचे राष्ट्र हे आम्हाला भगवंताच्या ठिकाणी असल्यामुळे संघटनेच्या कुठल्याही कार्यकर्ता पदाधिकारी राष्ट्रविघातक कृत्य करणारी नाही. बंद, तोडफोड, चला दो, चक्काजाम अशी आंदोलने ही राष्ट्रीय विघातक कृत्य आमची संघटना करत नाही आहे. माझ्या साधकांना विनंती आहे, माझं प्रशासनाबरोबरचं एखादं काम असेल तर मी कशा पद्धतीनं तो विषय त्या ठिकाणी पुढे सरकवला पाहिजे. मला एक म्हणायचं आहे की तुमचा संवाद फार महत्त्वाचा आहे. संवाद समन्वय तुमचं महत्त्वाचं आहे. संवाद समन्वयात कल्याण. तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा, परंतु तुमचा जो अहंकार आहे हा अहंकार दूर ठेवा. अहंकार रूपी ह्या रावणाचं दहन झालं पाहिजे. अशा पद्धतीचं जर माझ्या कार्यकर्त्यांनी ही सगळ्या गोष्टी जर काढून टाकल्या तर म्हणून पसायदानामध्ये जे म्हटलं जातं, जो वांगडा आहे त्यातलं वांगडे पण जर काढलं तर माणूस अतिशय उत्तम पद्धतीचं कार्यकर्ता साधक हा अतिशय उत्तम पद्धतीनं त्याचं काम नक्कीच करू शकतो मित्र. म्हणून म्हटलं जातं शिवभावे जीवसेवा. काय या रचनेमध्ये म्हटलेलं आहे. स्वामी विवेकानंदांनी श्री क्षेत्र रामेश्वर या ठिकाणी हजारो भारतीयांना शिवभावे जीवसेवा करण्याचा उपदेश दिला. हा संघटनेचा मूलमंत्र आहे. स्वामी विवेकानंदांनी ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेचे अधिष्ठान जात धर्म पंथ वेद अशा रचनेचा वापर तुम्ही या ठिकाणी जर नाही केला तर अस्थिर आर्थिक स्थिर कोणताही न पाहता ग्राहकांनी सेवा त्याचे अडले नडले दूर पण करणे ह्यात सगळ्यात खरी महत्त्वाची सेवा म्हणजे भगवंताची सेवा आहे, ईश्वर सेवा आहे. आणि अशा पद्धतीनं म्हटलं जातं. अशा विविध पद्धतीच्या आयामाने आपली संस्था कार्यरत आहे. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा श्रीमंत भगवद्गीतेमध्ये विराट समाज पुरुषाला भगवंताचं स्वरूप मानून जे भक्त समाजाची सेवा करतात ते मला येऊन मिळतात असे स्पष्ट आहे. तर अंतरात्म्याची उपासना म्हणजे लोकसंग्रह अशी व्यापक विलक्षण व्याख्या करणारे श्री समर्थ रामदास स्वामी आयुष्यातली चाळीस ते बेचाळीस वर्ष लोकसंघटन करण्यात घालवतात. श्री रामदास स्वामींनी सुद्धा समाजाला भगवंताचं स्वरूप समजून त्यांची सेवा करण्यात मानवी देहाचे ध्येय मांडले आहे असे ग्रंथराज दासबोधात अनेक ठिकाणी त्याचा उल्लेख केलेला आहे. काय रचना आहे, काय सुंदर विवेचन केलेलं आहे. या रचनेप्रमाणे माझा कार्यकर्ता माझा साधक घडणं महत्त्वाचं आहे. माझ्या तत्त्वज्ञानाचं आचरण करणं देखील तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून साधकांच्या या रचनेप्रमाणे अशा विविध पद्धतीचा आपण ज्यावेळेस एखादा विचार विनिमय संवाद समन्वय करतो, म्हणून त्या पद्धतीनं जर काम केलं तर ह्या संघटनेच्या तत्त्वज्ञानाचा खऱ्या अर्थानं समाजासाठी समाज शोषणमुक्त करण्यासाठी आपण नक्कीच यशस्वी तर आहोतच. त्याच्या पलीकडे जाऊन अनेक उत्तम उत्तम पद्धतीचं काम उभा करण्यासाठी आपण या ग्राहक पंचायत महाराष्ट्राच्या माध्यमातून उत्तम उत्तम प्रगती करू शकतो. मग ह्या अनेक याच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने मला सांगू इच्छितो की अर्थव्यवस्थेचे पंचप्राण ही संकल्पना काय बाबा? अर्थव्यवस्थेचे पंचप्राण, आपण काल त्यांचा सत्कार या ठिकाणी सन्मान केला, मग सन्मानाच्या माध्यमातून आपण देखील त्याचा अर्थबोध घेणं गरजेचं आहे. म्हणून ग्राहक पंचायत महाराष्ट्राचं तत्वज्ञान अर्थव्यवस्थेच्या पंचप्राणाला मानते. या देशालाच नव्हे तर जगाला कल्याणकारक अर्थव्यवस्था देण्यासाठी त्यातल्या पंचप्राणाची ओळख आपण करून घेणं हे महत्त्वपूर्ण आहे. म्हणून आदरणीय ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशींनी ग्राहक चळवळीतील कल्याणकारी अर्थव्यवस्थेच्या मांडणीत पंचप्राणाची रचना करून दिलेली आहे. एक म्हणजे शेतकरी, श्रमिक, उद्योजक, कारखानदार, व्यापारी आणि ग्राहक. या रचनेमध्ये ज्यावेळेस एखादा पंचप्राणातील एखाद्या व्यवस्थेने जर त्यांच्यामध्ये द्वेष मत्सर ठेवला असेल तरी अर्थव्यवस्था चालेल का? नाही चालणार. म्हणून प्रत्येकाने आपलं काम अतिशय प्रामाणिकपणे, सचोटीने आणि निरपेक्ष भावनेने जर केलं तर ग्राहक पंचायत महाराष्ट्र केवळ एक स्वयंसेवी संघटना नसून राष्ट्रधर्म अर्थधर्म जागवणारी समविचारी सज्जनाची ही लोकयात्रा म्हटलं तर वावं ठरणार नाही. प्राणी मात्राचे शरीर जिवंत राहण्यासाठी पंचप्राणाची गरज असते. त्यातले शरीराचे हे पंचप्राण त्यांना नेमून दिलेले कार्य चोखपणे बजावतात. आपल्या शरीरातल्या पंचप्राणाच्या बाबतीमध्ये जर माझ्या हाताने ठरवलं की मी आज काही काम करणारच नाहीये, माझ्या पायाने ठरवलं की मी आज चालणारच नाहीये, हे कसं चालेल? शरीराच्या पंचप्राणांनी जर अशा पद्धतीचं काम केलं हे चालेल का? त्याच कार्यपद्धतीनं पंचप्राणाची ज्यावेळेस आपण एक नियोजन लावलंय, अर्थव्यवस्थेचं नियोजन पंचप्राणाच्या हा मुख्य कणा आहे अर्थव्यवस्थेचा, आणि त्या रचनेमध्ये जर माझ्या पंचप्राणांनी जर योग्य पद्धतीनं जर काम नाही केलं, कुठल्याही प्रकारचा द्वेष मत्सर मनामध्ये न ठेवता प्रत्येकाने आपण दिलेल्या नेमून कार्यपद्धतीनं जर काम केलं तर उत्तम उत्तम पद्धतीचं काम आपण करू शकतो. अशी ही ही ग्राहक पंचायतीचं तत्वज्ञान आपल्याला सांगताय. आपल्या लक्षात येईल यातला एकही घटक दुसऱ्याला वैरिक असू शकत नाही. पंचप्राणामध्ये सत्य असणेच अभिप्रेत आहे. कोणाचीही कोणाशी मत्सर द्वेष ठेवून चालणार नाही. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी यालाच अंग अंगी भाव अशी संज्ञा दिलेली आहे. ज्या परीने शरीराचा एक अवयव दुसऱ्या अवयवाशी द्वेष मत्सर करू शकत नाही तर त्याचे सौहार्दपूर्ण परस्पर संबंध शरीराशी निरोगी ठेवतील. कान कधी म्हणणार नाही मी ऐकणार नाही, हात म्हणणार नाही मी कधी काम करणार नाही, पाय म्हणणार नाही मी कधी चालणार नाही. तर अशा रचनेमध्ये हे चालणार नाही आहे मित्र. म्हणून अशा विविध पद्धतीच्या ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेल्या विहित कर्म सचोटीने करणे म्हणजे अंग अंगी भाव असणे हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. म्हणून ही संस्था या तत्वज्ञानावर काम करते, या विचारावर काम करते. अशा कार्यपद्धतीनं ज्यावेळेस आपलं काम कार्यान्वित केलं जातं त्यावेळेस ते काम विशिष्ट पद्धतीनं समाजाच्या समाजशरण शोषणमुक्त करण्याचं काम आपण नक्कीच केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. मग संस्थेची विविध ही संस्था कशा पद्धतीची आहे, या संस्थेची कागदपत्रे काय आहेत, या संस्थेने नेमकं काय केलं आहे, याची रचना कशी आहे, तर संस्थेची शासकीय पातळीवर सगळ्या व्यूहरचनेमध्ये त्याची नोंदणी आहे. ग्राहक पंचायत माननीय धर्मादाय आयुक्त यांच्याकडे अधिकृतपणे नोंदणी आहे. महाराष्ट्र राज्य व भारत सरकारच्या संबंधित खात्याची अधिकृत कागदपत्राच्या नोंदणी अधिकृत असणारी महाराष्ट्रातील एकमेव संघटना म्हणजे ग्राहक पंचायत महाराष्ट्र आहे. माझ्या संस्थेचा मला अभिमान आहे. माझी संस्था कुठल्याही दालनामध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रशासकीय यंत्रणेने मला विचारलं की या कागदपत्राची पूर्तता तुम्ही करताय तर तुमच्या मोबाईलमध्ये त्याचे अपडेट असणं आवश्यक आहे आणि एका झिरो फ्रिक्शन मोमेंटमध्ये तुम्ही त्यांना ते देणं देखील महत्त्वाचं आहे. मित्रांनो, काय सत्य हे सत्य असतं, सत्य कटू असतं, परंतु त्याला वेळ लागतो. ह्या सगळ्या गोष्टी मला सांगताना एक प्रामुख्याने या ठिकाणी नोंद करायची आहे की मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था यांच्याकडे आपली संस्था अधिकृत धर्मादाय आयुक्त यांच्याकडे नोंदणीकृत आहे. ग्राहक महाराष्ट्र भारत सरकारच्या आयकर कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असणारी एकमेव संघटना आहे. भारत सरकारच्या नीती आयोगाकडे संस्थेची नोंदणी आहे. भारत सरकारच्या केंद्रीय सतर्कता आयोगाकडे देखील आपली नोंदणी त्या ठिकाणी झालेली आहे. त्याची संपूर्ण आपल्याकडे आयकर विभागाचं पॅन कार्ड देखील अवेलेबल आहे. अशी कुठली एक धर्मादाय आयुक्त यांच्याकडे असणारी संस्था, आयकर पॅन कार्ड अधिकृत असणारी संस्था मला सांगा. मला कोणाबद्दल आकस नाही आहे, कोणाबद्दल मला तक्रार नाही आहे, खंत नाही आहे, परंतु मी ज्यावेळेस माझ्या संस्थेचं काम करतो त्यावेळेस तुमचा स्वाभिमान जागा झाला पाहिजे, तुमचा अभिमान जागा झाला पाहिजे. तुम्ही एक अभिमानाने सांगितलं पाहिजे की माझी संस्था, मी या संस्थेचा पदाधिकारी आहे, मी या संस्थेचा कार्यकर्ता आहे. मित्रांनो, ही पदं फक्त व्यवस्थेसाठी आहे. Arun Waghmare कोणीही नाही आहे. मी या ठिकाणी क्लिअर कट या ठिकाणी नमूद करतो, मी या व्यवस्थेसाठी मला इथं बसवलेलं आहे. म्हणून जर माझ्या सर्व साधकांच्या डोक्यामध्ये कुठल्याही प्रकारची हवा जाता कामा नये. माझा सारे कार्यकर्ता हा पसायदान, माझी संस्थाच पसायदानवादी आहे. ग्राहक पंचायत संस्था ही पसायदानवादी आहे, शास्त्र ग्रंथावर आधारित आहे, तत्वज्ञानावर आधारित आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना, साधकांना विनंती आहे की आपलं आचरण कसं असावं, आपलं आपला स्पष्टपणा नक्की असावा, आपलं मत मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला नक्की जरूर असावा, परंतु चुकीच्या कार्यपद्धतीनं माझ्या कार्यकर्त्याकडून ते घडता कामा नये हे देखील सांगणं मला इथं अनियम अनिवार्य वाटतं. म्हणून याचा मी या ठिकाणी प्रामुख्याने विचार करतोय आणि वाक्यरचना या ठिकाणी एक विचारपूर्वक आणि प्रामाणिक आणि निष्ठेने मी या ठिकाणी वापरतोय. ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेचं नाव स्पष्ट शब्दात म्हणजे प्रशासनाला सहकार्य करीत समाज वृत्तीनं असंख्य जण एकत्र येऊन नीती आयोगाच्या लाईव्ह व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये संस्थेच्या ग्राहकांनी ग्राहकासाठी ग्राहकाद्वारे चालवलेली एक लोकचळवळ प्रातिनिधिक स्वरूप म्हणून तीन व्यक्तींचा चित्राचा समूह या ठिकाणी दाखवलेला आहे. आपल्या संस्थेचा लोगो काय? तुम्ही एकत्र या आणि आपण सगळे मिळून समाज शोषणमुक्त निर्मितीचं काम या ठिकाणी आपण उभा करू शकतो. अशा पद्धतीचं काम या तत्वज्ञानाच्या या चळवळीच्या माध्यमातून आपण करत आहोत. म्हणून आपल्या कार्यकर्त्याचं आचरण कसं असावं, आपला कार्यकर्ता कसा असावा, हे तत्वज्ञान संस्था काय सांगते. म्हणून निर्लज सेवा देणाऱ्या आदर्श गरुडाचा आहे. ग्राहक देवो भव ही आमच्या शास्त्र ग्रंथातील पुरातन पण नित्य नूतन असलेली संकल्पना शब्दात व्यक्त केली. नोंदणीकृत असलेला हा लोगो अष्टकोनी असून त्या भोवती अत्यंत पवित्र असलेली ज्वाळीची आभा देण्यात आलेली आहे. आपल्या शास्त्रग्रंथामध्ये अग्नीला भगवंताचं मुख आणि पंचभूतापैकी एक अत्यंत पवित्र शुद्ध तत्व मानलं जातं. आपल्या लोगोच्या संदर्भात देखील तुम्हाला त्या लोगोबद्दल देखील तुम्हाला काय त्याच्यातली संकल्पना काय, त्या लोगोच्या अवतीभोवती जे जी आभा केलेली आहे ती ज्वलंत आहे. माझा कार्यकर्ता ज्वलंत असला पाहिजे, प्रकाशीन असला पाहिजे, तेजस्वी असला पाहिजे, विचाराधीन असला पाहिजे. अशा कार्यकर्त्यांची या संघटनेच्या माध्यमातून काम आपण करत असताना अतिशय उत्तम पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपण करत असतो. मला जाता जाता या ठिकाणी सांगायला आनंद वाटतोय की अठरा ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये प्रसिद्ध झालेल्या भारत सरकारच्या राजपत्रामध्ये गॅजेटमध्ये इंडिया ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेचा मान्यता प्राप्त उपभोक्ता म्हणून संघटन गौरव करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या संघटनेचा ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेचे स्टेट स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये अधिकृत एकच खातं आहे. माझ्या बँकेत माझ्या संस्थेचा कुठलाही कुठल्याही वेबसाईटवरून कुठल्याही ठिकाणाहून कुठलीही माहिती काढू शकता. डब्ल्यू डब्ल्यू डॉट ग्राहक पंचायत महाराष्ट्र सगळ्यांनी चेक करावी, कोणी पाहावी, सगळ्यांसाठी ती खुलं आहे आणि शुद्ध निरपेक्ष कुठलाही व्यवहार अतिशय पवित्र असला पाहिजे. माझ्या संस्थेचा मला इतका अभिमान आहे की माझ्या संस्थेचा आर्थिक व्यवहार एका पवित्र पात्रासारखा आहे. एका पवित्र रचनेमध्ये ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस तुमचं ऊर भरून आलं पाहिजे की मी एका पवित्र संघटनेचा पवित्र रचनात्मक गुणात्मक आणि बौद्धात्मिक संकल्पनेतला मी एक कार्यकर्ता म्हणून सांगताना तुम्हाला देखील अभिमान वाचला पाहिजे. संस्थेची वेबसाईट आहे डब्ल्यू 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 ग्राहक पंचायत महाराष्ट्र डॉट कॉम. संस्थेचा ब्लॉग आहे ग्राहक मार्गदर्शन dot blogspot dot com. Twitter आहे, फेसबुक आहे. अशा विविध पद्धतीच्या रचनेतून ही संघटना तत्त्वज्ञानावर आधारित आहे. मित्र हो, आपण या ठिकाणी शेकडो किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी करून आलात. आमचं भाग्य असं आहे की संस्था केवळ ग्राहक पंचायतीच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या बळावर कार्य करत असते. कुठलीही संस्था ही कार्यकर्ता हा त्याचा मुख्य कणा असतो आणि संस्थेच्या तत्त्वज्ञानावर आपण सर्वांनी आपलं आचरण, विचार त्या ठिकाणी प्रकट व्हावेत. कुठल्याही कार्यपद्धतीमध्ये काम करताना माझ्या संस्थेला, माझी संस्था ही एक परिवार आहे. या संस्थेचा परिवारामध्ये एखाद्याला धक्का लागला तर आपल्याला लगेच टचकन आपल्याला डोळ्यात पाणी येईल. अशा रचनेप्रमाणे आपलं जर काम नित्यक्रमाने जर केलं तर मला वाटत नाही मित्र हो, आपल्या या रचनात्मक, गुणात्मक आणि बौद्धात्मक कामाला कोणा कुठला धक्का पोचणार नाही. असे अनेक प्रयोग, अनेक रचनात्मक आपल्यावरती झालेले आहेत. असा कुठलाही मनात किंतु न ठेवता आपण आदर्शवंत ग्राहक पंचायतीचे साधक आहात, याचा मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, मला या ठिकाणी आपण ग्राहक पंचायतीचं तत्त्वज्ञान, संस्थेची रचना मांडण्याचा जो या ठिकाणी मला वेळ दिला, मी आयोजक मंडळीचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.